कवयित्री बहिणाई यांचे साहित्य प्रत्येकाने अभ्यासले पाहिजे, असे मत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांनी मांडले. ते कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या पुण्यतिथीनिमित्त धनाजी नाना महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात बोलत होते. प्राचार्य डॉक्टर वाघुर्दे पुढे म्हणाले की, ग्रामीण भागातील सामान्य जीवन जगत असताना स्वतःमधील प्रतिभाशाली गुणसंपन्नतेमुळे आयुष्यातील सुखदुःखे, विविध प्रसंग, जीवनाचे तत्त्वज्ञान, पशुपक्षी, प्राणी, झाडे, वेली, फुले यांच्यासहित निसर्गावर शब्दसामर्थ्याने अमिट छाप सोडून अवघ्या राष्ट्राला दखल घ्यायला भाग पाडणारी प्रतिभासंपन्न कवयित्री म्हणजेच बहिणाबाई चौधरी. सुप्रसिद्ध साहित्यिक प्र. के. अत्रे यांच्या शब्दातील साहित्य क्षेत्रातला खजिना असलेल्या कवयित्री बहिणाई यांचे साहित्य प्रत्येकाने अभ्यासले पाहिजे, असे मत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांनी यावेळी व्यक्त केले. प्रारंभी खानदेश कन्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर दीपक सूर्यवंशी यांनी केले. त्यात त्यांनी बहिणाईची महती मांडली. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील, उपप्राचार्य डॉक्टर हरीश नेमाडे, डॉक्टर जगदीश पाटील, अधिष्ठाता, मानवीय विद्याशाखा, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांच्यासह प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajesh Poddar, Yugdoot news live.
मला वाटतं जगामध्ये हे एकमेव असं विद्यापीठ असेल की ज्यामध्ये शाळेत न शिकलेली अशी स्त्री, मी अशिक्षित म्हणणार नाही कारण त्या अशिक्षित नव्हत्या, शिक्षण न घेता त्या शिक्षित होत्या. आणि अशा एका सुसंस्कृत आणि जिला आयुष्य काय आहे हे चांगल्या प्रकारे कळालं, आयुष्यातली सुख दुःख, आयुष्यामध्ये जे प्रसंग येतात ते प्रसंग जे त्यांनी अनुभवले ते त्यांनी आपल्या ओघवत्या लेवा गणगुली भाषेमध्ये हे काव्यात्मकरित्या मांडले. आणि दुर्दैव असं की त्यांनी जे काही काव्य तयार केलं ते काव्य त्यावेळेला चांगल्या पद्धतीनं कुठे लिहिलं गेलं नाही. पण सुदैवाने नंतर त्यांचे जे पुत्र होते सोपानदेव यांची ज्यावेळेला प्रख्यात यांच्याशी भेट झाली आणि त्यांनी त्यांना सांगितलं की अशा अशा कविता आहेत. मग अत्रेंनी त्यांना सांगितलं की हा जो आहे हा महाराष्ट्राचा साहित्य क्षेत्रातील खूप मोठा खजिना आहे आणि आजपर्यंत हा खजिना हा जनतेसमोर आला नाही म्हणून त्यांनी खेद व्यक्त केला आणि त्यांनी सोपानदेवांना एक प्रोत्साहन दिलं की तुम्ही हे संपूर्ण साहित्य जे असेल हे जगासमोर मांडा. आणि मग त्यावेळेला सोपानदेवांनी त्यांच्या आईच्या सर्व कविता या साहित्य रूपाने जगासमोर आणल्या आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने जीवन काय असतं, जीवनातली तत्व काय आहे हे जगासमोर एका विशिष्ट अशा भाषेमध्ये जिला लेवा गणमुली म्हटलं जातं त्या भाषेत जगासमोर मांडली गेली. आणि अत्रेंनी सुद्धा सांगितलं की एखादी स्त्री जी शिकलेली नाही पण एवढ्या चांगल्या समर्थ शब्द वापरून आपल्या ज्या भावना असतील त्या भावना व्यक्त करते आणि त्या पद्धतीनं हे सर्व साहित्य आलं आणि जगाने ते स्वीकारलं आणि त्या साहित्याचा सन्मान म्हणून आणि एका स्त्रीचा सन्मान म्हणून त्यावेळेला आपल्या विद्यापीठाला हे नामकरण त्या ठिकाणी देण्यात आलं. अशा बहिणाबाईंना मी विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.